नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा आवक आली आहे 700 क्विंटल, किमान दर 5470 रुपये, कमाल दर 5585 रुपये, सर्वसाधारण 5510 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 800 क्विंटल, किमान दर 5100 रुपये, कमाल दर 5585 रुपये, सर्वसाधारण दर 5342 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली आहे 401 क्विंटल, किमान दर 5400 रुपये, कमाल दर 5550 रुपये, सर्वसाधारण दर 5475 रुपये. पुढील बाजार समिती करमाळा आवक आली आहे 26 क्विंटल, किमान दर 5151 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण 5350 रुपये.